अज्ञात चोरट्यांनी केल्या तीस बकऱ्या लंपास. रामटेक तालुक्यातील देवळापार पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सालई येथे बावीस जुलै दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री बकऱ्या चोरीची घटना घडली आहे. माहितीनुसार सालईतील रहिवासी खुशाल झुलबा मोरे व्यवसायाने शेळीपालन करत असून त्यांनी त्यांच्या घरासमोर गोठा तयार करून त्यांना जाळीचे कंपाऊंडही केले आहे. बावीस जुलैच्या सायंकाळी नेहमीप्रमाणे त्यांनी बकऱ्यांना गोठ्यात ठेवले. दरम्यान ते व त्यांचे कुटुंबीय रात्री झोपी गेले असताना एक ते दोन वाजताच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी गोठ्याची कंपाऊंड जाळी वाकवून वीस बोकड व दहा शेळ्या असे तीस बकऱ्यांना चोरून नेले. सकाळी उठल्यावर ही बाब लक्षात येताच खुशाल आणि घरच्यांच्या पायाखालची जमीन सरकली. या घटनेने घरच्यांच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी वाहू लागले. ही माहिती कळताच गावकरी एकत्र आले आणि खुशाल मोरे यांनी सामाजिक कार्यकर्ते कृष्णा भाल व अन्य काहींना सोबत घेऊन देवलापार पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केल्याची माहिती मोरे यांनी बोलताना सांगितले. मागील काही महिन्यापासून या क्षेत्रात वेगवेगळ्या चोरीच्या घटनात वाढ झाल्याची कृष्णा भाल यांनी सांगितले. त्यामुळे पोलिसांनी सखोल तपास करून चोरट्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी सचिन चौरसिया, रामटेक.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.